कडेगाव इथं शरद लाड यांच्या वाढदिवसानिमित्त रंगणार कुस्त्यांचा थरार. क्रांती अग्रणी जीडी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते शरद लाड यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा होतोय. गुहागर विजापूर महामार्गावरील कडेगाव इथं रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन केलं असून नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचा थरार पाहायला मिळणार आहे. कुस्ती हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा क्रीडा प्रकार असून महाराष्ट्रामध्ये कुस्ती खेळणारे मल्ल आणि कुस्तीप्रेमी मोठ्या प्रमाणात असून अशा मल्ल व कुस्तीप्रेमींना प्रोत्साहनपर भूमिका देण्यासाठी युवा नेते शरद लाड यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात कुस्ती स्पर्धांचं आयोजन केलं आहे. या कुस्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गावगाड्यातील पैलवानांना कुस्त्यांसाठी व्यासपीठ निर्माण केलं गेलंय. या ठिकाणी मोठमोठ्या जंगी अशा कुस्त्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत मल्लांना आमंत्रित करून त्यांचा थरार महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींना अनुभवता येण्यासाठी या कुस्ती स्पर्धेचे कडेगाव नगरीत आयोजन केलं असल्याची माहिती कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आली आहे. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news network.